रामकृष्ण हरी. वारकरी संप्रदायाच्या वतीनं हिंदू हृदय सम्राट धर्मयोद्धा डॉक्टर सुरेशजी चव्हाणके, Sudarshan न्यूजचे सर्वे सर्वा, आज मनस्वी आनंद होत आहे आणि अंतकरण खऱ्या अर्थानं भरून पण येत आहेत. कारण जी लोक देशासाठी, धर्मासाठी आणि आपल्या समाजासाठी जे लोक आपला मृत्यू तळहातावरती घेऊन पूर्ण देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये फिरतायत आणि कुठल्याही प्रकारची पर्वा न करता फिरतायत आणि धर धर्मरक्षणाचं काम करतायत आणि अशा व्यक्तीचा आज जन्मदिवस आहे. मी भगवान ज्ञानोबारायांच्या मी चरणी प्रार्थना करेल, मी भगवान पांडुरंगाच्या चरणी मी प्रार्थना करेल, मी सकल साधू संतांच्या चरणी मी प्रार्थना करेल की ज्या व्यक्तीनं ज्या एका महात्माच म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही आहेत, कारण जी व्यक्ती पूर्ण समाजासाठी, आपल्या धर्मासाठी, आपल्या देशासाठी, आपल्या मातृभूमीसाठी पूर्णपणे अहोरात्र झटते, झोमते आणि प्रयत्न करते आणि धर्मरक्षणाचं कार्य करते आणि अशा व्यक्तीला आज शुभेच्छा देताना मनामध्ये अतिशय अतिशय आनंद होत आहे. मी सकळ संतांच्या चरणी, ज्ञानोबरायाच्या चरणी, पांडुरंगाच्या चरणी मी एकच प्रार्थना करेल, हे भगवान, की आमच्या सुरेशजींना उदंड निरोगी व उदंड आयुष्य देवो व त्यांना असंच बल प्राप्त होवो की त्यांच्याकडून देशाची, समाजाची, गोमातेची, साधुसंतांची, आपल्या मातृभूमीची अखंड सेवा घडत राहावो ही ज्ञानोबारायांच्या चरणी मी प्रार्थना करतो आणि त्यांना वारकरी संप्रदायाच्या वतीनं कोटी कोटी अनंत शुभेच्छा देतो आणि भगवंताकडं आणि साधू संतांकडं प्रार्थना करतो आणि एक महाराष्ट्राला एक अपील करतो की जो देशाचं आणि धर्माचं काम करतो त्याच्या पाठीमागं खांद्याला खांदा लावून उभा राहणं हे महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीची जबाबदारी आहे, प्रत्येक महाराज लोकांची जबाबदारी आहे, प्रत्येक संताची जबाबदारी आहे. कारण आपला धर्म वाचला तर देश वाचेल आणि देश वाचला तर तुमच्या आमच्या माय भगिनी वाचतील. आपलं सगळं काही वाचवायचं असेल तर सर्वप्रथम आपल्याला धर्म वाचवावं लागेल आणि आज आपला धर्म फार मोठ्या संकटातून पुढे जातोय आणि त्या धर्माला पुढं घेऊन जाण्याचं कार्य आमचे आदरणीय गुरुवर्य सुरेशजींसारखे लोक करतायत. अनेक लोक आहेत, आत्ता या ठिकाणी त्यांचे नावं घेणं उचित ठरणार नाहीत म्हणून मी त्यांचे नाव घेत नाही, परंतु धर्मरक्षणासाठी अनेक लोकांनी आपलं काही जे काही सर्वस्व पणाला लावलेलं आहे ते करतायत. आणि मी सबंध महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीनं, वारकरी संप्रदायाच्या वतीनं आमचे आदरणीय सुरेशजी चव्हाणके सरांना पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझ्या वाणीला याच ठिकाणी पूर्णविराम देतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय, भारत माता की जय, वंदे मातरम, गो माता की जय, सब संतों की जय और सुरेश जी की भी जय जय जय.